पितांबरी agriculture डिव्हिजन प्रस्तुत शेतीतून प्रगती या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमोद तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम दिवसेगणिक तुम्ही जो आमच्या यूट्यूब चॅनलला शेतीतून प्रगती ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला जो काही उत्तम प्रतिसाद देताय त्याबद्दल तुमचे खरंच मनपूर्वक धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, पितांबरीने शेतीतून प्रगती हे यूट्यूब चॅनल सुरू केलं ते खास तुमच्याच करता. शेती फायदेशीर व्हावी, शेतकऱ्यांना त्याचा योग्य तो लाभ मिळावा ही आमची मनापासूनची इच्छा आहे. पण शेती करताना त्यातनं उद्भवणारे प्रश्न, समस्या ह्या काही कमी नसतात. म्हणूनच ह्या कार्यक्रमात आम्ही दरवेळी वेगवेगळे कृषी तज्ज्ञ आणि प्रगतिशील शेतकरी यांना आमंत्रित करतो, जेणेकरून तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन मिळेल आणि तुमचं शेतीचं काम हे उत्तमरित्या तुम्हाला करता येईल. पितांबरीची कृषी उत्पादनं जसं की गोमय आहे, नीम पावडर आहे, हे तुम्ही वापरत आहातच, त्या तुम्ही भरपूर प्रतिसाद देखील देताय. याकरता आपले खरंच मनपूर्वक धन्यवाद. आमचं खत हे उत्तम आहे हे आम्ही नाही तर शेतकरी स्वतःहून सांगतात. ह्याचा आम्हाला संपूर्णपणे सार्थ अभिमान आहे आणि ह्या विश्वासामुळेच पितांबरी आता तुमच्याकरता अधिक दर्जेदार खते घेऊन येत आहेत. आजच्या भागात आपण अशाच काही खतांची माहिती आणि त्यांचा योग्य वापर कशा रीतीने करावा, तसेच त्यांचे आधुनिक पद्धतीने पिकांचं व्यवस्थापन जे आहे ते कसं करावं हे आपण जाणून घेणार आहोत. याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याबरोबर आज इथे उपस्थित आहेत पितांबरी agriculture डिव्हिजनचे प्रमुख श्री अजिंक्य नाईक. अजिंक्य, तुझं आमच्या ह्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. अजिंक्य, मला हे माहिती आहे की तू कृषी विषयामध्ये खूप काही शिकलायस, खूप काही त्यातल्या पदव्या घेतल्यास, तर मला तुझ्याकडनं जाणून घ्यायला आवडेल की तुझं त्यातलं किती शिक्षण आणि काय काय तू पदव्या त्यात प्राप्त केल्यास.
शेतीची आवड ही मला पहिल्यापासूनच होती. तर मी शेती शिकण्यासाठी कॉन्व्हेंटचं असल्यामुळे आम्हाला बॅकग्राऊंड नव्हतं त्याचं, की agriculture युनिव्हर्सिटी असते, हे सगळं असते असं. तर मी सर्वप्रथम डिप्लोमा केला agri चा कोसबाड हिलला.
ओके.
नंतर मी माझं BSc horti केलं बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठातून. नंतर मी लँडस्केपिंगचा डिप्लोमा केला 1 इयरचा नाईलिया इन्स्टिट्यूटमधनं. नंतर अजून शिक्षण घेण्यासाठी मी MSc केलं, MSc agri, ते पण दापोली कृषी विद्यापीठातून केलं. त्याचबरोबर मॅनेज हैदराबाद ह्याचा एक कोर्स असतो ACABC, तो मी पुणे पाषाण इथनं केलेला.
अजून काही आहे म्हणजे लिस्ट?
हां, अजून असे छोटे मोठे कोर्सेस भरपूर केले.
कारण एवढी लिस्ट आहे, एवढ्या गोष्टी आहेत की मला वाटलं अजून 4-5 त्यात गोष्टी 100% असतील. अजिंक्य, पितांबरी agriculture डिव्हिजनने यावर्षी अनेक नवीन खतं आणली आहेत, तर त्यांच्याबद्दल माहिती एकतर तू आम्हाला दे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्या नवीन खताचा कसा काय फायदा होणार आहे हेही आम्हाला सांग.
सर, शेती ही आजपर्यंत ना ट्रेडिशनल वेनी करत आलेले सगळेजण, म्हणजे पारंपरिक शेती ह्याच्यामध्ये म्हणजे खतं बघितली गेली तर युरिया होता, MOP होते, DAP होते, हे सगळे ना बॅगिंगमध्ये यायचे 50 kg.
अच्छा.
आणि आजकालचे मेन कन्स्टंट बघता लेबर हा मोठा कन्स्टंट आहे शेतीमध्ये.
तर हा कन्स्ट्रेंट कसा दूर होईल आणि शेतीला म्हणजे जो माल होता तो टनेजमध्ये लागायचा, तर टनेजमध्ये लागणारा माल हा आपल्याला ट्रान्सपोर्ट करायला पण खूप इश्यू होता. म्हणजे इवन शेतकऱ्यांनाच नाही तर KSKना इश्यू होता, कंपनीजला इश्यू होता.
बरोबर.
तर ते सगळा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करण्यासाठी आपण लिक्विड फर्टिलायझर आणले मार्केटमध्ये. आणि हे जे लिक्विड फर्टिलायझर्स आहेत ते टार्गेट ओरिएंटेड असतात.
ओके.
हे तुम्हाला बल्कमध्ये नाही टाकायला लागत, यांचं प्रमाण आहे ते कमी असते, म्हणजे एकरी 2 लिटर 3 लिटर या प्रमाणात ते यूज केलं जाते.
ते डायल्यूट करून वापरायला लागतं
हां, हे सगळं डायल्यूट करून वापरायला लागते. म्हणजे त्यांचा रेशो असतो, जर तुम्ही स्प्रेइंग घेणार असेल तर 2 ml per litre असतो, जर ड्रेंचिंग करणार असेल 5 ml per litre असतो. आणि वेगवेगळ्या अवस्थेनुसार ते त्याचे आपण विभाजन केलेलं असतं खतांचं, म्हणजे या स्टेजला एनच जाणार, या स्टेजला हेच जाणार, टप्पेवारी असते सगळं.
त्या टप्प्यावर, त्या टप्प्यावर
तर त्यामुळे शेतकऱ्यांना जो एकसाथ जी खतं आणायला लागतात किंवा एकसाथ जो स्टॉक करायला लागतो ते नाही करायला लागत. हे इझी टू कॅरी असते, इझी टू हँडल आणि एक शेतकरी इझी टू यूज पण आहे. कारण जर शेतात जायचं असेल शेतकऱ्याला तर 1 लिटरची बाटली घेतली आणि तो त्याचं 1 एकरचं क्षेत्र ऑलमोस्ट कव्हर करतो त्याच्यात.
एकाच्या बाटलीमध्ये.
हां, 1 लिटर बाटली, कारण आपण त्या स्टेजनुसार देतो झाडाच्या. वेरस आधीची जी खतं होती ती गोणी गोणी असायची, मग ते शेताला ट्रॅक्टर आणा, मग तिथनं हमाली करा, मग ते लेबर लावायला लागायचे. आता हे इझी फ्लो असल्यामुळे आणि ड्रिप म्हणा किंवा तुम्ही कुठल्या पण पद्धतीने देऊ शकता. पाटाच्या पाण्यात पण जर तुम्ही 1 गॅलन भरलं तर त्यांनी पण सर्व सप्लाय करू शकतात त्याचं.
हे कॉस्ट इफेक्टिव्ह पण पडत असेल ना?
सर, जे टार्गेट जे क्रॉप असते त्याच्या एकदम रूट झोनवरती किंवा लीफ कॅनोपीवरती आपण यूज केल्यामुळे त्याचं जे प्रमाण आहे हे फार नेग्लिजिबल लागते.
ओके.
त्याच्यामुळे काय होतं आणि रिझल्ट्स इन्स्टंट येतात. त्यामुळे शेतकऱ्यांना पैशाची बचत पण होते, वरती लेबर पण कमी लागतो, हे ओव्हरऑल इम्पॅक्ट मोठा आहे आणि उत्पन्नात वाढ पण होते.
लागतो. सर्व बाजूनी शेतकरी फायद्यात येतो याच्यामुळे.
हां,
अजिंक्य, पितांबरीचा सुबहर UN 32 slow release जे खत आहे त्याचा पिकांना नक्की म्हणजे कशा प्रकारचा फायदा होतो?
सुबहर UN 32 एक असं खत आहे की त्याच्यात 3 प्रकारचे नायट्रोजन आहेत. वेरस मार्केटमध्ये जो युरिया भेटतो त्याच्यात एक युरियस फॉर्ममध्येच एन आहे.
ओके.
पितांबरी सुबहर UN 32मध्ये 3 N असल्यामुळे जो युरियाचं काम करतो तो 16% एन आपल्याकडे आहे आणि एक 8% अमोनिया आहे त्याच्यात आणि 8% नायट्रेट फॉर्ममध्ये आहे.
ओके.
तर हे असं करून 32% N UN 32मध्ये आहे.
अच्छा, म्हणून ते 32 त्याचं नाव आहे.
हां, आणि त्याचं कार्य असं करते ते फील्डवरती, म्हणजे जे स्टार्टिंगला जो टप्पा आहे त्याच्यात 16% जो मी आधी बोललो तो एन यूज होतो, तो त्याचं लास्टिंग राहते फील्डमध्ये 10-15 days.
ओके. हो,
Then second N आहे तो अमोनिकल फॉर्ममध्ये आहे, त्याचं मायक्रो ऑर्गॅनिझमचे विघटन होऊन मग ते सॉईलमध्ये अवेलेबल होते. त्यामुळे जो फर्स्ट 15 डेजला जे इन्स्टंट नायट्रोजनची गरज असते तो 16%चं काम करतो युरियस फॉर्ममध्ये, आणि जे सेकंड 8% आहे ते अमोनिकल फॉर्ममध्ये असतं आणि नायट्रेट फॉर्मचं नंतर ते थर्ड स्टेजमध्ये जाते.
थर्ड स्टेजमध्ये येतं.
असं करून जर तुम्ही UN 32 बघितलं सॉईलमध्ये हे रेनी सीझनमध्ये 30 डेजपर्यंत राहते आणि ऑफ सीझन असेल म्हणजे रब्बी सीझनमध्ये वगैरे ते 45 डेजपर्यंत लास्टिंग राहते सॉईलमध्ये. वेरस नॉर्मल युरिया जो आहे आपला तो रेनी सीझनमध्ये तर 10 डेजपर्यंत राहतो, कारण वोलाटायझेशन होते त्याचं आणि तो निघून जातो, किंवा तो एवढा रेनी सीझनमध्ये एवढा लगेच विरघळतो आणि तो रन ऑफमध्ये वगैरे निघून जातो.
बरोबर.
वेरस आपलं सुबहर UN 32 हे सॉईलमध्ये नेगेटिव्ह आयन्स कॅच करून पकडून राहते, म्हणून ते सॉईलमध्ये तसंच होल्ड राहते, टिकून राहते.
टिकून राहतं तिकडे.
आणि त्याचा कसं असते, क्रॉपला नायट्रोजन इन्स्टंट लागते, ते 16%नी आलेलं असते. वेरस नंतर हळूहळू हळूहळू हर एक स्टेजमध्ये त्याला भेटत जाते.
बरोबर.
मग ते शेतकऱ्यांना पण उठसूट जे युरिया टाकायला लागतो तो वोलाटायझेशन झाल्यामुळे तो नायट्रोजन निघून गेलेला असतो, तो भेटत नाही, सॉईल क्रॉप्सला पाहिजे असतो तो.
बरोबर.
आणि आपल्या ह्याच्यात ना 30 to 45 days असल्यामुळे त्याच्या गरजेनुसार त्याला नायट्रोजन भेटत राहते, म्हणून झाडाची वाढ ही खूप अधिक चांगली होते आणि मिनिमम खर्चामध्ये होते ते.
चांगल्यारीत्या होते.
कारण जर तुम्ही ते UN 32 वापरलं तर त्याच्यात ॲडेड मायक्रोन्युट्रिएंट्स आहेत, त्याच्यात आपण नायट्रोजनचा एक प्रकार आहे तो झिंक नायट्रेट यूज केलं, जे झाडाच्या वाढीच्या आधीच्या काळात खूप उपयोग आहे त्याचा.
उपयोग आहे त्याचा. एक वेगळ्या वेगळ्या प्रकारची खतं असतात, जसं ऑर्थोफॉस्फेट खत असतं किंवा पॉलिफॉस्फेट खत असतं, तर ह्यातला फरक काय मूळ, आणि पॉलिफॉस्फेट जी खतं असतात ती कशा प्रकारे शेतीला उपयोगी ठरू शकतात आणि त्याची काही उदाहरणं आपल्याला सांगू शकशील का तू?
सर आत्ता जे ट्रेडिशनल खतं आहेत सगळी मार्केटमध्ये येतात ती सगळी ऑर्थोफॉस्फेट कॅटेगरीमध्ये आहेत.
ओके.
ओके, त्याच्यात ऑर्थोफॉस्फेटमध्ये म्हणजे आता DAP घ्या उदाहरण, DAP हे ऑर्थोफॉस्फेट कॅटेगरीमध्ये आहे आणि जर पॉलिफॉस्फेट कॅटेगरीमध्ये बघायला गेलं तर पितांबरी सुबहर APP आहे.
ओके.
ऑर्थोफॉस्फेट कॅटेगरीचा ड्रॉबॅक असा आहे की ते ग्रॅन्युल्समध्ये असतात. त्यांचं कसं असते, ते खूप स्लो रिलीज आहेत सॉईलमध्ये, म्हणजे जे पीक वाढ होऊन गेलं त्याच्यानंतर तो युटिलाइज होतो.
की मग त्यातला
ऑर्थोफॉस्फेट कॅटेगरीचा हा मोठा ड्रॉबॅक आहे. आणि ते ज्या ठिकाणी टाकलं आहे आपण, समजा आपण फील्डमध्ये इन्कॉर्पोरेट केलं आहे, ते तिकडेच ते इमोबाईल असते. जर झाडांची मुळं तिथपर्यंत नाही पोचली तर त्याचा यूज होत नाही.
होतच नाही.
वेरस पॉलिफॉस्फेट कॅटेगरीमध्ये कसं असते की पॉली ही कॅटेगरी आहे, त्या कॅटेगरीमध्ये असं आहे की तो फॉस्फरस आहे त्याच्यातला, तो डीप पेनिट्रेट होतो, ॲटलिस्ट 30 सेंटीमीटरपर्यंत पेनिट्रेट होतो लिक्विड फॉर्मॅटमध्ये असल्यावर, म्हणून ते झाडांना अवेलेबल होते इन्स्टंटली. आणि त्याचं सॉल्टिंग इंडेक्स आहे पॉली कॅटेगरीचा, It is only 3%, whereas म्हणजे बाकी 97% युटिलाइज होतो सॉईलमध्ये फॉस्फरस.
okay. हो.
हा जो ऑर्थोफॉस्फेट कॅटेगरीमधला फॉस्फरस आहे त्याच्यात 91%पर्यंत सॉल्टिंग होऊन जाते, म्हणजे तो फॉस्फरस आहे जो अवेलेबल फॉर्ममध्ये भेटत नाही झाडांना. मग त्यांना मग परत दुसरे मायक्रो ऑर्गॅनिझम यूज करायला लागतात की असं खूप काही यूज करायला लागते आणि त्याला परत अवेलेबल फॉर्ममध्ये आणायला लागतो झाडांसाठी.
बरोबर. अच्छा.
म्हणून बहुतेक वेळा असं होतं की आपण शेती करतो, म्हणजे जेव्हा नांगरट करतो जमिनीची, लास्ट इयर वापरलेली खतं ही नांगरताना अशी सफेद पावडरमध्ये दिसून येतात, ती यूज नसतात झालेली.
ती वापरलीच गेलेली नसतात.
म्हणून अवेलेबल टार्गेट पॉलिफॉस्फेट आहे तर टार्गेटवरती काम केल्यामुळे त्याचं यूज पण होतो आणि शेतकऱ्यांचा खर्च पण कमी होतो त्याच्यात, आणि झाडांचं उत्पन्न वाढत, कारण फॉस्फरस हा मेजर रोल प्ले करतो रूट डेव्हलपमेंटसाठी स्टार्टिंगला.
बरोबर.
आणि हे लगेच अवेलेबल झाल्यामुळे पॉली कॅटेगरी यूज असल्यामुळे त्याच्यात लगेच यूज होतो आणि रूट झोन स्ट्रॉंग झाल्यामुळे झाडांचं उत्पन्न वगैरे चांगलं वाढते.
म्हणजे शेतकऱ्यांना फायदाच होतो जर पॉलिफॉस्फेट वापरलं तर.
हां, शेतकऱ्यांना फायदा होतो. आणि पॉली हे लिक्विड असल्यामुळे सर तुम्ही इझिली ड्रेंचिंग थ्रू करू शकतात, तुम्ही फॉलियर यूज करू शकतात, त्याचं स्कॉर्चिंग इफेक्ट होत नाही झाडांवरती. जे नॉर्मल जी फर्टिलायझर्स असतात समजा, तर त्याचं स्कॉर्चिंग इफेक्ट होतो झाडांवरती.
ओके ओके
हे डिझॉल्व्ह होते वॉटरमध्ये आणि युनिफॉर्मली स्प्रेड होते. ऑर्थोफॉस्फेट कॅटेगरीची खतं असतात ना, जे पाणी दिल्यानंतर ना ते सॉल्ट लीच करतात ते, आणि ते सॉल्ट आहेत ना ते सॉइलच्या अप्पर सरफेसवर येऊन डिपॉझिट होतात. ते जर तुम्ही बघाल तर शेतात खूप सारे बेड आहेत, ते तुम्हाला सफेद दिसतील, ते सॉल्ट सगळे वरती आलेले असतात.
ओके. ते वरती साठलेले असतात सगळे. हो.
आणि त्याचं असते की त्यामुळे हळूहळू जाऊन जमीन नापीक व्हायला लागते.
ते थर साचून साचून साचून.
हां, त्यांचं सॉल्टिंग, ह्याला म्हणतात सॉल्टिंग इंडेक्स.
सॉल्टिंग इंडेक्स.
जे पॉली कॅटेगरीची फर्टिलायझर्स असतात त्याचं सॉल्टिंग इंडेक्स खूप कमी असते, त्यामुळे तुम्हाला ते वाईट दिसणार नाही. जे सॉल्ट ॲक्युमुलेट होतात ते फार कमी आहे, म्हणून सॉईल नापीक पण होत नाही आणि आपला मोटो पण सॉल्व्ह होतो की आपण खतं पण दिली, म्हणजे फॉस्फरस पण अवेलेबल केला किंवा के पण अवेलेबल केला.
अच्छा. म्हणजे जमीनचा नाश पण थांबतो, ॲट the same time त्याचा फायदाही शेतकऱ्यांना मिळतो.
याचा अजून एक फायदा असा असतो की जे आपण ड्रिप आजकाल यूज करतात शेतकरी, जर पॉली कॅटेगरीची खतं ही ड्रिपमधनं सोडली तर ड्रिप कधी ब्लॉक होत नाही, कारण ते सॉल्ट त्याच्यावर पण ॲक्युमुलेट झालेलं असते. जे कॉन्स्टंट खतं सोडतात, म्हणजे समजा मार्केटमध्ये वॉटर सोल्युबलमध्ये आहेत, त्यांचं पण सॉल्टिंग इंडेक्स हाय असल्यामुळे ते सगळे सॉल्ट ॲक्युमुलेट होतात आणि हे सॉल्ट आहेत ना, हे तुम्हाला बेडवरती पण अवेलेबल दिसतात लिटरली.
दिसतात तिकडे.
ही जी सॉल्ट आहे ना, ही जमिनीला नापीक करते हळूहळू जाऊन पुढे जाऊन over the period of time. याच्यासाठी पॉली कॅटेगरी यूज केल्यामुळे हे सॉल्टिंग इंडेक्स कमी असल्यामुळे ना तुमचं ड्रिप क्लॉक होत ना तुमचं वरती सॉल्ट येतात सॉईलवरती, त्याच्यामुळे जमीन ही पोषक राहते आणि एरेशन बिरेशनसाठी खूप मदत होते.
सॉल्ट येतं, जमीनचा नाश होत नाही बेसिकली.
सॉल्ट आल्यामुळे एरेशन ब्लॉक होते, खालचे मायक्रोबसाठी पण बेनिफिशियल क्लायमेट क्रिएट करते रूट झोनजवळ. असे खूप अनेक फायदे आहेत.
अजिंक्य, पितांबरीने फॉस्फरसच्या अनेक प्रकाराची खतं बाजारात आणली आहेत. फॉस्फो रिलीज आहे किंवा फॉस्फो कवच आहे, फॉस्फो प्लस आहे, अशी जी वेगळी वेगळी खतं आहेत याची खरंच गरज आहे का?
सर, मी जसं तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललो की फॉस्फरस हे जमिनीमध्ये अवेलेबल फॉर्ममध्ये नसते झाडांसाठी.
त्यांना अवेलेबल फॉर्ममध्ये आणायला लागते.
आणण्यासाठी. हां.
जे आपलं फॉस्फो रिलीज आहे 9016 आमच्या टेक्निकल भाषेत त्याला म्हणतात, त्याच्यात असे मायक्रोबियल्स ॲक्टिव्हिटी आहेत जे सॉईलमधला फॉस्फरस आहे जो झाडांसाठी अवेलेबल नाही आहे तो अवेलेबल करून देतात.
अच्छा.
ओके. आणि जे आता तुम्ही बोलले फॉस्फो कवच, त्याच्यात फॉस्फरसचा एक ग्रेड आहे, तो एक प्रोटेक्शन लेअर म्हणून काम करतो आणि हां, म्हणून त्याला कवच असं बोलतोय.
कवच म्हणून कवच आपण त्याला नाव ठेवलं, प्रोटेक्शन.
फॉस्फरसचा पण आहे आणि पोटॅशियमचा पण आहे. त्याच्यामुळे काय होतं की कवच म्हणजे काय होतं, ते एक कॅनोपी, हा आवरण तयार करतं त्याच्या भोवती.
आवरण, कवच तयार करणं तयार करतं.
मग त्याच्यामुळे फंगल डिझीज आणि सकिंग पेस्टला कंट्रोल करायला मदत होते. जे फॉस्फो प्लस आपलं फर्टिलायझर आहे त्याच्यात 70% फॉस्फरस आहे.
अच्छा.
पण हे जे फॉस्फरस आहे सर, ते पण पॉली कॅटेगरीमधलं फॉस्फरस आहे.
पॉली कॅटेगरी म्हणजे liquid form is poly category.
हां या. आणि ह्याचा जे मी तुम्हाला मगाशी एक्सप्लेन केलं तसं ऑर्थो कॅटेगरी असतात ते अवेलेबल होत नाहीत लगेच. हे 70% पॉली कॅटेगरी असल्यामुळे त्याचा जे इम्पॅक्ट आहे तो खूप झाडांना लवकर दिसून येतो, कारण poly category itself is instant reaction.
लगेच त्याचा.
Available form, हां, अवेलेबल फॉर्ममध्येच पी असल्यामुळे त्याचा फायदा जास्ती होतो.
अच्छा.
आणि हे प्युअर फॉर्म असल्यामुळे जे लॅटरल्स कधी कधी शेतकऱ्यांना, जे मी बोललो आधीच्या ह्याच्यात सॉल्ट डिपॉझिट्स होतात किंवा अल्गी येतात लॅटरलमध्ये, ते पण क्लीन होतं याच्यामुळे.
सॉल्ट
म्हणून आपण वेगवेगळ्या प्रकारचे फॉस्फरस घेतले आहेत, पण त्यांचे रोल्स पण वेगवेगळे आहेत.
वेगळे वेगळे आहेत.
जसं आधी सांगितलं 9016 हे सॉईलमधला फॉस्फरस अवेलेबल करून देते.
बरोबर.
दुसरा जो फॉस्फरस आहे 030 फॉस्फो कवच, सुबर फॉस्फो कवच 0-30 20, हां, ते आवरण देते.
ते कवच आवरण देतं.
आणि हे जे आहे ते क्लिनिंग पण करते लॅटरल्स वगैरे, आणि ज्या पिकांना जास्ती फॉस्फरस लागते त्यांना, म्हणजे ऊस उदाहरण घेतलं, त्यांना जास्ती प्रमाणात भेटतं फॉस्फरसमुळे.
सो फॉस्फरस तर सांगितलं फॉस्फरसबद्दल. सो फॉस्फरस बरोबरच पोटॅशियमची वेगळ्या वेगळ्या फॉर्ममध्ये पितांबरीची खतं आहेत, ज्याच्यामध्ये रुबाबदार 5042 आहे किंवा PPPP आहे किंवा केसिल आहे, अमर्याद 14-5-25 आहे, भूरत्न आहे. तर ह्यांचा नक्की कसा उपयोग होतो?
जसं मी सांगितलं, हर एक फर्टिलायझरचा रोल वेगवेगळा असतं. आता तुम्ही 5-6 उदाहरणं घेतली, त्याच्यात आता अमर्याद बोलली तुम्ही 14-5-25. हा सर, 14-5-25 म्हणजे कसं असतं की एन जो आहे तो 14% असतो, 5% पी असतो, हां, आणि के जो असतो तो 25 असतो.
14-5-25 हे काय नक्की असतं, म्हणजे त्याचं प्रपोर्शन दिलेलं असतं. अच्छा.
नॉर्मली मार्केटमध्ये जी खतं आहेत, म्हणजे असतं सगळ्यातमध्ये 19-19, 15-15 सगळ्यात सेम रेशो असतो, पण 14-5-25 हे युनिक आहे इटसेल्फ, कारण त्याच्यात जो 14% एन आहे तो UN फॉर्मचा आहे आणि पी आणि के जो आहे तो पॉलिफॉस्फेट फॉर्ममधला आहे.
ओके.
त्याच्यामुळे काय होतं की जे सोलॅनेशियस व्हेजिटेबल्स आहेत, म्हणजे उदाहरणतः चिली, ओकरा, जे आता सोलॅनिशिस, ओकरा सोलॅनिशिस नाही आहे, पण चिली, ब्रिंजल, हे ज्या पिकांना तोडे उठसूट करायला लागतात, यांच्यामध्ये आपण असं कॉम्बिनेशन यूज केलं आहे की त्यांना मल्टिपल तोडे भेटायला मदत होते. जर जिकडे शेतकऱ्यांना 9 ते 10 तोडे येणार असतील चिल्लीला सपोज, तर ते 14 ते 15 होतात.
ओके.
याचं युनिक उत्पादन वाढते, कारण त्याच्यात काय होतं, नॉर्मली शेतकरी काय करतात की एकदा फ्लावरिंग स्टेजला गेली की एनचा डोस कमी करतात, कारण प्लांटला नीड फक्त पी आणि केची असते.
म्हणजे उत्पादन वाढतं.
पण आपण तेच सगळं प्रॉब्लेम कन्स्टंट बघून जर आपण बघितलं की नायट्रोजन दिलं की झाडाला अजून एक अपर अजून शाकीय वाढ होते, त्याच्यामुळे तोडे वाढत जातात. आणि नंतर तुम्ही बोलला जसं 5042, ह्याच्यासाठी पण मार्केटमध्ये 0050 अशी खतं आहेत. आणि 5042 युनिक काय आहे की त्याच्यात ऑर्गॅनिक पोटॅश आहे, म्हणजे ऑर्गॅनिक सोर्समधनं पोटॅश एक्स्ट्रॅक्ट केल्यामुळे त्याचं सॉल्टिंग होत नाही आणि ऑर्गॅनिक फॉर्म असल्यामुळे झाडाला अवेलेबल पण चांगलं असतं, लगेच होते.
बरोबर. लगेच मिळतं.
आणि त्यामुळे आता समजा कलिंगडाचं उदाहरण घेतलं, जर कलिंगडं लाल होतात आतमध्ये आणि त्याचं जी गोडवा असतो तो पण वाढतो.
अच्छा.
तसंच तुम्ही केसिल बोलले, केसिलमध्ये त्याच्यात पोटॅश तर आहेच, पण 26% सिलिका पण आहे. तर ते काय करते, सिलिका रोल प्ले करते की अपटेक करायला न्यूट्रिएंट्सचं, वरती ते कव्हरिंग पण प्रोव्हाइड करते झाडांना. म्हणजे जरी खतं ही पी आणि केचे वेगवेगळे फॉर्मॅट आहेत, पण त्याचे रोल्स वेगवेगळे आहेत.
जी गरज आहे पिकाची
हां, जी गरज आहे त्या काळाची त्यानुसार आपण हे केलं आहे.
त्यानुसार त्यांनी ते कॉम्बिनेशन्स वापरलेली आहेत.
आता 0-24-24 APP तुम्ही जे बोलले ते पण पॉलिफॉस्फेट आहे.
बरोबर.
ते तुम्ही फ्लावरिंगच्या टायमाला दिल्यावर अवेलेबल फॉर्ममध्ये असल्यामुळे त्यांचे इन्स्टंट रिॲक्शन होते, फळाची साईज वाढते, जे फळाला कव्हरिंग येते ते चांगलं येते, म्हणजे एकदम म्हणतात ना शायनी येतात फळं.
बरोबर.
ते सगळं पी आणि केचं काम असते. पण त्यांचे रोल आहेत ते डिफाईन केलेले आहेत आपण, म्हणजे या स्टेजला हेच वापरणार, जेव्हा एकदम हार्वेस्टिंग स्टेज येणार तेव्हाच के जास्ती यूज करणार, मिड स्टेजमध्ये असेल तर 0-24-24 यूज करणार, जर व्हेजिटेबल्स असेल तर 14-5-25 सारखं यूज करणार, असे वेगवेगळे आहेत.
सो ही पितांबरीची जी सगळी खतं आहेत, त्यांचं जे तुम्ही प्रपोर्शन सांगितलं, जे कॉम्बिनेशन सांगितलं, हे मार्केटमध्ये जी बाकीची अवेलेबल खतं आहेत त्याच्यापेक्षा वेगळी आहेत, थोडी युनिक आहेत, जेणेकरून त्याचा पिकांना जास्त फायदा होईल.
सगळ्यात बेस्ट हेच आहे की ते एक पॉली कॅटेगरीमध्ये, ओके.
बरोबर.
आणि दुसरं आहे ते ऑर्गॅनिक पोटॅश आहे त्याच्यात.
बरोबर.
सगळ्यात मेन फायदा हाच आहे की त्याचं ते सॉल्टिंग होत नाही. हा सगळ्यात मेन फायदा आहे. जे जमिनी आजकाल नापीक होत आहेत आणि प्रमाण खूप वाढत चाललं आहे.
वाढत चाललाय.
जर तुम्ही आपल्या कोकणातलं पण उदाहरण घ्याल, हमखास सगळे युरिया यूज करतात, तर सॉईल एवढी घट्ट झाली आहे जे म्हणजे जे आपण नांगरट करतो चिखलणी करताना, तर पाय खोल खोल पहिले जायचे, आजकाल जात नाही, कारण ते सगळं कॉम्पॅक्ट झालं आहेत सॉईल.
बरोबर. हं, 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 हं. जातच नाही.
बेंटोनाईटचा यूज खूप झाला आहे, अतिवापर.
अतिवापरामुळे त्याचा कस पण कमी झाला असेल आणि
हां, आणि हेच सगळं आपण एक सस्टेनेबल agriculture कडे जाताना केमिकल यूज करायचं आहे, पण ते लो ग्रेडमध्ये करायचं आहे.
बरोबर.
आणि जर पॉली कॅटेगरी यूज केलं त्याचा रेसिड्युअल इफेक्ट नाही आहे, त्याचा जास्ती फायदा होणार आपल्याला.
अच्छा. बरोबर.
म्हणजे जर आपल्याला शेती टिकवायची, म्हणजे आपली पुढची पिढी शेती केली पाहिजे, तर आपल्याला हे सगळे पर्याय यूज करायला लागणार आहेत.
करावा लागतील. भूरत्न बद्दल पण थोडं सांगाल का?
सो भूरत्न असं खत आहे की त्याचं नाव इटसेल्फ सांगते की सॉईलसाठी, जे जमिनीतली पिकं आहेत त्यांच्यासाठी आहे.
बरोबर.
समजा कांदा, नंतर ग्राउंडनट, ह्याच्यात भूरत्नामध्ये पण ॲडेड सल्फर आहे त्याच्यात.
ओके.
ते काय करते, कांद्याची पाती चमकवायला मदत करते. नंतर ऑइल, जे ऑइल प्रोड्यूस करतात जी क्रॉप म्हणजे ग्राउंडनट, त्याचं ऑइल कंटेंट वाढवते.
हं, हं. भुईमुग.
नंतर जे बाकी जे जिंजर आहे त्याच्यात म्हणजे कांद्यामध्ये एक पंजन्सी असते त्याला, ती सगळी वाढवण्यात तो ॲरोमा असतो कांद्याचा टिपिकल अलिल प्रोपिल डायसल्फाईड, त्याच्यामुळे आलेला असतो.
ओके. पंजन्सी म्हणजे अरोमा जो असतो तो. हं, हं. ओके.
डीपमध्ये सांगायला गेले तर तो मदत करते, जो कांद्याचा टेक्स्चर आहे तो वाढण्यास.
ओके.
असे युनिक कॉम्बिनेशन आहेत सगळे फर्टिलायझरचे.
सो मगाशी तू सांगितलंस की आपण वेगळ्या वेगळ्या प्रत्येक टप्प्यावर किंवा प्रत्येक अवस्थेत वेगळ्या वेगळ्या खताचा वापर त्याचा झाला तर तो चांगला फायदेशीर ठरतो. तसं कोणत्या खतांचा वापर पिकांच्या कोणत्या अवस्थेत करावा किंवा कोणत्या अवस्थेत केला तर त्याचा खर्च कमी होऊन उत्पन्न अधिक येईल?
सर आता हे तुम्हाला थोडं एलॅबरेट करून सांगतो. नॉर्मल शेतकरी काय करतात की एकदा वापरला म्हणजे एकदा बेड तयार करतात आणि तेव्हाच ते बेड बनवताना खतं घालतात.
बरोबर. बरोबर.
तो DAP असो, SSP असो, MOP असो, 15-15 असो, 18-18 असो, काही असो, तो त्या स्टेजला देतात.
काही असेल तरी.
जसं मी तुम्हाला स्टार्टिंगपासून सांगत आलो आहे, त्या टायमाला समजा एक मिरचीचं रोप आहे, त्या टायमाला त्याला तेवढी नीड नाही आहे. किंवा मिरची घ्या किंवा वांगी घ्या किंवा फ्रूट क्रॉप्स घ्या, ॲट प्रेझेंट त्यांना त्याची नीड नसते.
हं, हं.
प्रत्येक झाडाला ना त्याची नीड म्हणजे समजा आपल्यासारखंच आहे, आपल्याला भूक लागते तेव्हा आपण खातो, नाही तर आपण खात नाही.
बरोबर.
आणि झाडांचं पण सेम आहे, जरी गरज असेल त्यावेळेस खायला दिलं पाहिजे.
त्यांना जेव्हा गरज असेल त्यावेळी ते
तर सर्वप्रथम रोप लावलं आपण, तर रोपाला सुरुवातीला त्याची मुळं वाढवायची गरज असते.
गरज असते.
तर मुळं वाढवायला काय केलं पाहिजे की फॉस्फरस दिलं पाहिजे. मुळात फॉस्फरस इधर आता फॉस्फरसमध्ये पितांबरी सुबार APP हे आपण जास्ती करून रेकमेंड करतो स्टार्टिंग स्टेजला.
हं, हं, हं. बरोबर.
त्यांनी काय होतं, त्याच्यात 10% N आहे आणि 34% फॉस्फरस आहे. तर तुम्ही युनिकनेस बघाल की फॉस्फरस स्टार्टिंग स्टेजला 34 आहे. मग काय होतं, तो झाडाचं रूट कॅनोपी जे अँकरिंग करतं झाड त्याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे.
बरोबर.
म्हणून आपण रेकमेंड करतो की 10-34नी जा आणि त्याच्यात नायट्रोजन आहे 10%. मोस्टली काय करतात शेतकरी की पहिलाच युरिया घालतात आणि कॅनोपी वाढते नायट्रोजन जास्ती असल्यामुळे, पण रूट झोन स्ट्रॉंग स्ट्रॉंग नाही होत तेवढा.
बरोबर. स्ट्रॉंग होत नाही, तेवढे बळकट होत नाही, बळकटी मिळत नाही.
मग हां, आणि रूट झोन हा मेजर रोल प्ले करतो न्यूट्रिएंट अपटेकसाठी. जेवढी रूट झोन स्ट्रॉंग असेल तेवढं झाड पुढे जाऊन स्ट्रॉंग वाढणार.
बरोबर. तुझी मुळं स्ट्रॉंग असेल तर त्याचं लाईफ स्ट्रॉंग होतं तेवढंच.
नंतर हां, मुळं स्ट्रॉंग होतात. म्हणून आपण सुभार APPनी स्टार्ट करतो. नंतर आपण यूज करतो UN32, कारण ऑलरेडी आपली मुळं स्ट्रॉंग झाली आहेत. हे मी तुम्हाला स्टार्टिंग स्टेजपासून सांगतो. मुळं स्ट्रॉंग झाली आहेत, नंतर मग व्हेजिटेटिव्ह ग्रोथला फोकस करा.
बरोबर.
मग आपण यूज करतो UN32. मग तेव्हा काय असतं असते, रूट स्ट्रॉंग झालेत पण नायट्रोजनची गरज वाढते, मग आपण नायट्रोजन यूज करतो. आणि नंतर असं असेल, आता समजा व्हेजिटेटिव्ह ग्रोथ झाली आहे तर आता त्यांची शाख्या, कारण त्याला फुळे फळं पकडणार आहेत, हे पकडणार आहेत, फ्लावरिंग होणार.
पुढचा टप्पा, पुढचा टप्पा येईल त्यातला. बरोबर.
त्याच्या जस्ट फ्लावरिंगच्या आधी आपण यूज करतो पोटॅशियम. आणि म्हणजे जर तुम्ही 0-24-24 यूज केला किंवा 0-30-20 यूज केला अशा टायमाला तर खूप चांगलं आहे, कारण त्यांनी काय होतं की नायट्रोजन स्टॉप करतो आपण आणि फ्लावरिंग आणि फ्रुटिंगवरती कॉन्सन्ट्रेट करतो. अशा टायमाला नंतर जे फ्रुटिंग आणि फ्लावरिंग असते तेव्हा झाडांना कॅल्शियमची गरज असते.
बरोबर.
कॅल्शियम, मॅग्नेशियम हे जी फ्रुट्सची किंवा व्हेजिटेबल्सची क्वालिटी वाढवते, जे शायनिंग अपिअरन्स देते. नंतर मग एकदम जर फ्रूट क्रॉप्समध्ये गेलं तर तुम्हाला जी फ्रूट्स परिपक्व करायची असतील किंवा त्याची गोडी वाढवायची असेल तर अशा टायमाला मग आपण पोटॅशियमचे जे ज्या खतांमध्ये पोटॅशियमचं पर्सेंट जास्ती आहे ते वापरण्यात येतात, हां, त्याचा जास्ती फायदा होतो.
बरोबर. त्याचा जास्त फायदा होतो त्या.
असं ओव्हरऑल आहे. आता जर तुम्ही क्रॉप चेंज केलं, जसं तुम्ही मगाशी बोललात की भूरत्न, ते लास्ट स्टेजला यूज केले जाते, कारण मग तुम्हाला त्याचा कांद्याचा टिकवण्यासाठी मदत होते.
भूरत्न, बरोबर. टेक्स्चर अच्छा, टिकवण्याकरता मदत होते.
शेल्फ लाईफ वाढते कांद्याची.
ओ
शेल्फ लाईफ वाढते म्हणजे किपिंग क्वालिटी असते कांद्याची. आपण कांदा घरी आणून ठेवतो, जो कांदा जास्ती काळ टिकला पाहिजे असं बघितलं जाते कांद्यासाठी, कारण कांदा हा मोस्टली स्टोअर केला जातो, मग मार्केटमध्ये होतो.
बरोबर.
त्याची किपिंग क्वालिटी वाढवायला त्याच्यावर ते लेअर आलेले असतात, ते वाढवते भूरत्न.
बरोबर. ओ भूरत्न त्यात मदत करतं.
ग्राउंडनटमध्ये ऑइल पर्सेंटेज वाढते त्यांनी, त्याच्यात सल्फर असल्यामुळे ॲडेड. आपल्या अजून पण आहेत शुगर केनसाठी 8-8-8, त्याच्यात आपण झिंक नायट्रेट टाकलं आहे जे ऊसाच्या पेऱ्यामधलं अंतर वाढवते.
ओके.
नंतर आपल्याकडे 11-11-8 आहे, पितांबरी सुबार आरम या नावाने, ते कार्बॉक्सिलेट फॉर्ममध्ये असल्यामुळे आणि त्याच्यात झिंक आणि बोरॉन ॲडेड, आणि हे चिलेटेड फॉर्ममध्ये असल्यामुळे हे इन्स्टंट अवेलेबल होतं झाडांसाठी, म्हणजे तुम्हाला इमिजिएट रिझल्ट दिसणार.
आरंभ या
तसं 15-15 आहे, 15-15मध्ये पण ह्याचं युनिकनेस 15-15चं पण तेच आहे, 15% N आहे, तो UN form आहे आणि ते बाकीचं पॉलिफॉस्फेट फॉर्म आहे.
15.
मार्केटमध्ये पण 15-15 आहे, ते ग्रॅन्युल्स फॉर्ममध्ये. आता हे सगळं करताना कसं आहे की तुम्हाला स्टार्टिंग जर तुम्ही एक शेतकऱ्याच्या पर्स्पेक्टिव्हने बघितलं तर शेतकऱ्याला स्टार्टिंगला ट्रान्सपोर्टचा खर्च येतो, कारण जी ट्रेडिशनल फर्टिलायझर्स आहेत ती इदर ट्रॅक्टरमधनं आणायला लागतात किंवा टेम्पो करून आणायला लागतात.
बरोबर. मोठी असतात, गोण्याच्या गोण्या असतात,
हां, मोठी असतात, गोण्याच्या गोण्या असतात. हे लिक्विड फॉर्मॅट आणि यांचं एकरी डोस कमी असल्यामुळे हे तुम्हाला इदर 5 लिटरचा गॅलन किंवा 1 लिटरमध्ये SKUमध्ये अवेलेबल आहे किंवा 500 ml.
कॅन.
ते एक इझी कॅरी आहे, शेतकरी बाईकवरती आणू शकतो. राईट फ्रॉम बाईंग तिथपासनं आपली कॉस्ट कटिंग व्हायला सुरुवात होते. नंतर असे फील्डमध्ये ॲप्लिकेशनसाठी जे बल्क मॅन्युअर आहेत ते सगळे त्यांना ॲप्लिकेशनचा लेबर लावायला लागतो.
बरोबर
इकडे ते लिक्विड फॉर्मॅटमध्ये असलेला इझी, म्हणजे 1 एकरचा फील्ड आहे पण तुम्हाला एका सेकंदात नुसता शेतकरी स्वतः उभा राहून 200 लिटरच्या बॅरेलमध्ये स्टॉक सोल्युशन तयार करून त्याला इदर वेंचुरी थ्रू हे करू शकतो किंवा तो स्प्रेइंग यूज करू शकतो.
बरोबर
त्याच्यामुळे जो फील्डमध्ये पसरण्याचा वगैरे खर्च असतो ट्रेडिशनल फर्टिलायझर, त्यापेक्षा ह्या सगळ्या ॲप्लिकेशन्स इझी असल्यामुळे खर्च वाचतो. ओव्हरऑल इम्पॅक्ट असा होतो की तुमचं उत्पन्नात वाढ होते, त्याच्यामुळे पैसे वाढतात.
बरोबर.
तुमचं उत्पन्नाची क्वालिटी वाढते, त्याच्यामुळे पैसे वाढतात. कारण मार्केटमध्ये ग्रेडिंग असतात, जो शेतमाल येतो त्याला ग्रेड असतात सगळ्याला.
अच्छा,
तर तुम्ही सगळे लिक्विड यूज केल्यामुळे तुमचं क्वालिटी टॉप नॉच होते.
चांगल्या दर्जाची असते,
हां, त्यामुळे काय होतं की तुमचं रेट जास्ती भेटतो मार्केटमध्ये. फ्युचर म्हणजे उत्पन्न म्हणजे 10-15%नी वाढतेच, प्लस क्वालिटी उत्पन्न येते. जो बदला माल म्हणतात शेतकऱ्याच्या भाषेत, तो कमी निघतो.
म्हणजे यातनं फायदा, खात्रीशीर फायदा होऊ शकतो.
फायदा.
सो अजिंक्य, आज तू इथे आलास आणि पितांबरीच्या प्रामुख्याने जी मार्केटमध्ये अवेलेबल पितांबरीची विविध खतं आहेत त्याची विस्तृतपणे त्याच्या विविध घटकांविषयी, त्याच्यात काय काय घटक आहेत त्याच्याबद्दल तू जी काही सविस्तर माहिती दिलीस त्याबद्दल तुझे खरंच मनपूर्वक धन्यवाद. Thank you so much.
Thank you sir.
So शेतकरी मित्रांनो, शेतीविषयी जर तुम्हाला खात्रीलायक माहिती जाणून घ्यायची असेल, अशीच नवीन नवीन माहिती आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये ज्या काही तज्ज्ञांना बोलवतो त्यांच्याकडनं घ्यायची असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा, जेणेकरून तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत ही माहिती जरूर पोहोचेल. पितांबरी agri केअर, देऊ शेतीला गती, करू शेतीतून प्रगती. Thank you so much. धन्यवाद.